नमस्कार, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रोजी शेवगा अशा पद्धतीचा माझा प्लॉट. मागील आठ दिवसात सततचा पाऊस चालू असल्यामुळे संपूर्ण पानगळ झालेली आहे, पानं पिवळे पडलेले आहेत. कालपासून थोडं पाऊस कमी झाला आमच्याकडे विदर्भात आणि सूर्यदर्शनसुद्धा होणे चालू झालेले आहे. तरी नवीन शेवगा शेतकऱ्यांनी घाबरून न जाता पाणी पिवळे पडले तरी थोडेफार खतं वगैरे देऊन नियोजन करावे. हे पानं पिवळे पडतात, परत येतात, त्यामुळे जास्त काही काळजीचं कारण राहत नाही. शेवग्यामध्ये अति पाऊस झाला की पाने पिवळे पडतातच, त्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. आपण मागील चार जूनला चार जून ते सहा जूनच्या दरम्यान आपण तीन दिवसाची छाटणी घेतली होती. त्यानंतर खूप छान पद्धतीने दोन महिन्यात वाढला होता. परत आपण एकदा याची छाटणी घेत प्रत्येक फांदीला आपण अशा चार सहा चार सहा फांद्या ठेवत परत वाढवलं चालू केलं होतं. अजून साधारणतः तीस ते चाळीस दिवसात हा पूर्ण प्लॉट आपला हिरवागार होईल. हा आपला ओडिसी प्लस शेवगा, दहा फुटाचं अंतर, ओळीतील अंतर दहा फूट, दोन झाडातील अंतर पाच अधिक एक अशा पद्धतीचं एका जागी आपण असे दोन झाडं लावले होते. यदा कदाचित भविष्यात एखादं झाड जरी कमी जास्त झालं तरी दुसरं झाड असावं या हिशोबानं आपण नियोजन केलं होतं त्यावेळेस. प्रत्येक ठिकाणी आता असे दोन दोन झाडं आहेत आपले. सांगण्याचं विशेष काही नव्हतं, पण पाने पिवळे जरी पडले तर नवीन शेवगा शेतकरी थोडा घाबरतो, त्यामुळे घाबरून न जाण्याचं न जाता नियोजन करत राहणे, खतं स्प्रेमधून एखादं काही विद्राव्य खतं देऊन स्प्रे काढत राहणे, कवर होऊन जाते, हिरवे पानं परत येणं चालू होतात, त्यामुळे काळजीचं असं कारण नाही.
परत एकदा आपल्याला पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. आपलाच विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. जय हिंद, जय जवान, जय किसान.